जनक राजाने विचारलेल्या नऊ प्रश्नांची उत्तरे देत असतानाच त्या प्रश्नांच्या उत्तरांमधून वेगवेगळी गूढ तत्व आपल्याला ऐकायला मिळाली. त्यामधून मायेचे वर्णन आपण ऐकले. सर्वसामान्य जनास माया पाशात कशी अडकवते, त्यापासून जर अलिप्त राहायचे असेल तर घर, पुत्र, स्वजन यात रमून न राहता भगवत भक्तीचा मार्ग धरावा. गुरुभक्ती कशी असावी, प्रपंच करताना सुद्धा आपल्या मनामध्ये अनासक्ती कशी असावी, त्याचबरोबर सत्संगाचे महत्त्व काय, भूतदया, त्याचबरोबर भक्ती करणाऱ्या किंवा सत्संगी लोकांशी मैत्री धरून कोणकोणते गुण आपण अंगीकारावे या प्रकारचे वर्णन या विविध नऊ प्रश्नांमधून आपल्याला मिळाले. त्या पुढच्या अध्यायामध्ये भगवंताच्या अवतारांचे कथन केलेले आहे. प्रारंभी सृष्टी उत्पत्तीसाठी ब्रह्माजींची निर्मिती झाली. प्रथम दक्षांची कन्या मूर्ती, जी धर्माची पत्नी होती, तिच्या पोटी भगवंतांनी शांतात्मा नर आणि नारायण रूपाने जन्म घेतला आणि तपश्चर्या केली. इंद्रास वाटले की इंद्रपद मिळवायचे असल्यामुळेच एवढी उग्र तपश्चर्या हा करत आहे आणि म्हणून इंद्राने त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी कामदेवास पाठवले. बद्रिकाश्रमामध्ये अप्सरा पाठवल्या, पण शांतात्माने त्यास क्षमा केली. इंद्राचे कारस्थान त्यांनी मनोमन ओळखले आणि त्याला माफ केले आणि या माफ करण्यामुळे इंद्र खजील झाला. त्याने नारायणांची क्षमा मागितली आणि स्तुती करू लागला. तेव्हा साक्षात लक्ष्मीसह विष्णूंनी त्यास दर्शन दिले. त्याचबरोबर तेथील एक अप्सरा उर्वशी, तिला आपल्यासोबत घेऊन इंद्र स्वस्थानी परतले. भगवान विष्णूंनी सृष्टी कल्याणार्थ हंस अवतार, दत्तात्रय, सनक, सनतकुमार, ऋषभ, हयग्रीव असे अवतार धारण केले. त्याचबरोबर मत्स्यावतार, वराह अवतार, कूर्म अवतार, नरसिंह अवतार अशा अनेक अवतारांमध्ये विविध लीला केल्या. परशुराम, राम अवतार, यादव कुळामध्ये कृष्णरूप या सर्व अवतारांचं निर्मिती ही विशेष हेतूने झालेली होती. पृथ्वीवर भार झालेल्या पापी वृत्तींचा नाश करण्या हेतूनेच हे सगळे अवतार परमेश्वराने घेतले. त्यानंतर एकनाथी भागवतामध्ये वर्णन आलेले आहे ते युगांनुसार भगवंताचा वर्ण कसा बदलत गेला. त्रेतायुगामध्ये भगवान श्री विग्रहांचा रंग लाल, तर चार हात आणि यज्ञपात्र त्यांनी धारण केले होते. द्वापार युगात भगवंतांचा रंग सावळा असून पितांबर, शंखचक्र, गदा अशी आयुधे त्यांनी धारण केलेली होती. त्याचबरोबर कौस्तुभमणी देखील धारण केलेला होता. कलियुगात भगवंताचा अवतार काळा असून तो नीलकांती असलेला आहे. अशा प्रकारे विभिन्न युगात आपल्या युगांच्या अनुसार नामरूपाने भगवंताची आराधना आपण करावी. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांचे स्वामी भगवान श्रीहरीच आहेत हे एकनाथी भागवतात विशेषतः व्यक्त केलेले आहे.
परीक्षितांचे चित्त शुक्राचार्यांनी शांत करण्यासाठी भक्त, भक्तीचे प्रकार, भगवंताचे अवतार, त्यांचे वर्ण, रंग, रूप, ज्ञानी आणि अज्ञानी यांचे लक्षण, जनक राजाचे प्रश्न यामध्ये गुंतवून ठेवले. कारण यादव कुळाचा नाश झाल्यावर श्रीकृष्ण निधनाची कथा ऐकून ममत्वाने परीक्षित व्याकुळ होऊ नये आणि त्याच्या मनाची उत्तम पार्श्वभूमी पुढील ज्ञान घेण्यासाठी तयार व्हावी म्हणून त्यांनी या सर्व विषयांचे ज्ञान त्यास दिले. आता सहाव्या अध्यायात आपण पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे वळणार आहोत. तो प्रश्न म्हणजे श्रीकृष्ण अवताराची समाप्ती कशी झाली? कारण वाचेने जरी परीक्षित शांत असला तरी त्याची नजर मात्र सतत शुकाचार्यांना या प्रश्नाकडे त्यांचे लक्ष वेधून घेताना दिसत होती. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन.